आलो, आलो. का का सुरू आहे गोष्टी पाहू द्या. अरे बापरे, आज तर खूप आहे रे. वा, झाला आई?
आणलंस का तू ना अजून?
अजून आणलं, आणलं.
<laughs>
का होय हे? पाहिजे चटका देशील.
मध्ये पाणी आणलं याच्यात लावतो.
काय आहे हे?
भात.
भात, मसाले भात. वा, दाणे भात. आणि हे इकडचं, हे दोन्ही आहे का ह्याचे?
एकच आहे. ते मावत नाही.
मावत नव्हतं म्हणून याच्यात केलं. फुलल्यावरती हे. आता सोबतीला कोण कोण घेतले?
ते दोन आहे.
मदनी आहे का? मंगेश? मंगेश का करून राहिला? सांबार कापून राहिला.
सांबार कापत आहे.
वा, आपल्या वावरातलाच आहे?
आपल्या शेतामधला.
आपल्या शेतामधला. तू एकदम शुद्ध बोलतो बाबा. हा?
आपल्या शेतामध्ये आहे ना.
तू बाहेर कुठे राहिला, मुंबईला वगैरे, पुण्याला?
गेलो होतो एक वेळा.
एक वेळा गेला होता? एका वेळ झाल्याने तू एवढा सुधारला. मुंबईला राहिला असतं तर किती हे झालं असतं.
तिकडे पाहिलं पण काही आपल्या लायकचं होतं नाही.
मसाले वसाले जे भरपूर आहे, तेजपत्ता, हे ते सगळं. एक नंबर जमते स्वयंपाक. अजून कढी मदन?
कढी बनायची आहे अजून.
बरं, याच्याबरोबर काही पाहिजे होतं का नाही? म्हणजे कढी.
आहे ना, कढी आहे ना.
आहे का? शिराही आहे. शिरा?
शिराही आहे.
शिराही आहे.
हो.
मग मजा आहे दिवाळी. मग आई, मी का म्हणून राहिलो, किती जणांचा स्वयंपाक आहे?
50 लोक.
तू एकटीच बनवशील का 50 लोकांचा?
हो.
हा? हा? आंघोळ करून थोडी आहे.
आजी आली आंघोळ करून.
हा. अजून?
मंगेशराव पूजा करायला आहे.
मंगेशराव पूजा. हा.
व्हिडिओ करून राहिला ना तो तिकडे सांगत नाही का?
तिकडे का आता झालंय, व्हायरल होते. 50 लोकांचा स्वयंपाक तू एकटी करून राहिली म्हणजे कमाल आहे आई तुझी. हा? नवीन पोरी करण काय आता? नाही करणार. जमन का असा कवचा फिरवणं? कवचा का म्हणते ते?
सराटा.
सराटा, सराटा. आगही मस्त लागली आहे. चुलीवरचा स्वयंपाक म्हटलं तर एक नंबर काम. कोठाही मस्त झाला आपला पास. सडा टाकला होता का पहिले मध्ये?
हो.
वा. ठीक आहे मग. ओके. आता झाल्यावर येईन एकदा मी.